नमस्कार, मी Smita Gune. रशिया आणि युक्रेन यांच्या युद्धाला 2 वर्ष झाली आहेत आणि त्यांच्यामधल्या या युद्धाने आज एक अतिशय विघातक असं वळण घेतलं. रशियानं युक्रेनवर ज्यावेळी आक्रमण केलं त्यावेळी युक्रेनच्या ताब्यातील काही भूभाग हिसकावून घेतला, जिंकून घेतला. zaporizhzhia हा त्या हिसकावून घेतलेल्या भागापैकी एक भाग. काही दिवसांनी तिथे जनमत घेतलं गेलं आणि तिथल्या जनतेनं रशियामध्ये सामील व्हायचं ठरवलं. या झापोरोजियामध्ये एक प्रचंड मोठा असा अणुऊर्जा प्रकल्प उभा आहे. युक्रेनकडून तो भूभाग ज्यावेळी रशियाकडे गेला, ओघानेच तो अणुप्रकल्पही रशियाकडे गेला. आज त्या परिसरामध्ये रशिया आणि युक्रेन यांच्या एकमेकांच्या हल्ल्या प्रतिहल्ल्यामुळे त्या अणुऊर्जा प्रकल्पाच्या परिसराला भीषण अशी आग लागली आहे आणि ही बातमी जगभर पसरली आणि जगभरातील विचारवंत सुज्ञ नागरिकांच्या मनामध्ये भयंकर चिंतेचं वातावरण निर्माण झालं. कुठल्याही अणुप्रकल्पाला जेव्हा धोका पोचतो तेव्हा त्यातून किरणोत्सर्ग होतो आणि हा किरणोत्सर्ग प्रचंड असा प्राणघातक असतो. रशियानं घोषित केलं की ह्या परिसराला लागलेली आग ही युक्रेननं मुद्दामून लावलेली आहे. रशियाने घाबरून जावं आणि हे युद्ध थांबवावं, युक्रेनला सोडून द्यावं, यासाठी ह्या अणुप्रकल्पात काहीतरी गडबड करण्याची योजना युक्रेननं आखली आहे. लगोलग युक्रेननंही रशियावर आरोप केला की रशियानंच स्वतःच्या ताब्यात असलेल्या या प्रकल्पाला आग लावली आहे, जेणेकरून युक्रेनला भीती वाटेल आणि युक्रेन या युद्धातून माघार घेईल. रशियाचे सर्वशक्तिमान अध्यक्ष पुतीन आणि निडर आणि बेडर असे झेलेन्स्की जे युक्रेनचे अध्यक्ष आहेत, या दोघांच्याही देशांनी घोषित करून टाकलं की काही झालं तरी आम्ही एकमेकांविरुद्धचं हे युद्ध थांबवणार नाही. पण मुद्दा तो नाही, मुद्दा हा आहे की आज त्या अणुऊर्जा प्रकल्पाला, परिसराला आग लागली आहे आणि आता पुढे त्या प्रकल्पाचं काय होतं हे सर्वत्र काळजीचा, किंबहुना हा सर्वत्र काळजीचा प्रश्न उभा राहिलेला आहे. सगळ्या जगानं दुसऱ्या महायुद्धामध्ये अणुऊर्जेच्या विघातक परिणामांचा दृश्यरूप बघितलंय. ज्या वेळेला अमेरिकेनं जपानमधल्या हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर बॉम्ब टाकला, तो अणुबॉम्ब होता आणि त्याने हजारो एकर जमीन तिथलं पर्यावरण नष्ट झालं, तिथल्या सजीवांची हानी तर झालीच, संपूर्ण मानवजात, कित्येक हजारो लाखो नागरिकांचा त्या अणु बॉम्बच्या स्फोटातून निघालेल्या किरणोत्सर्गाने मृत्यू झाला. जे जिवंत राहिले त्यांचे काही अवयव निकामी झाले, ते त्यांना विचित्र वेगवेगळ्या प्रकारचे रोग जडले, आजार जडले. एवढंच झालं नाही तर त्यांच्या त्यानंतर जन्माला आलेल्या पिढ्या देखील काही आजार घेऊन, काही रोग घेऊन, काही अपंगत्व घेऊन जन्माला आल्या. तेव्हापासून सर्व जगानं ठरवलं की आपापल्या अणुप्रकल्पांची काळजी आपण घ्यायची आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अणुबॉम्बचा वापर न करण्यावर जवळपास सगळ्यांचं एकमत झालं. पण आज ही जी अणुप्रकल्पाला लागलेली आग आहे ही झेलेन्स्की आणि पुतीन किंवा युक्रेन आणि रशिया यांच्या महत्वाकांक्षेचं एक राक्षसी रूप धारण करते की काय अशी शंकेची पाल सगळ्यांच्या मनामध्ये चुकचुकलेली आहे. ह्या दोन देशांच्या पाठीशी उभ्या असलेल्या, म्हणजे युक्रेनच्या पाठीशी उभी असलेली नाटोसारखी बलाढ्य संघटना, अमेरिकेसारखा देश आणि रशियाचे सगळे साथीदार यांनी भावना भडकवून दिल्या आहेत की काय, आणि मग हे दोन्ही देश काहीही करायला तयार झालेत, परिणामांची कुठलीही फिकीर करायची नाही असं त्यांनी ठरवलंय की काय असं वाटायला निश्चित जागा आहे. पण केवळ हे दोन देशच नाहीत तर गेल्या वर्षभरापासून इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये जे युद्ध सुरू आहे त्यामध्ये इस्रायलने पॅलेस्टाईनचा नेता हनिये याला इराणमध्ये घुसून ठार मारल्याचा भयंकर संताप इराण या देशाला झालाय. जो इराण हा देश पॅलेस्टाईनच्या पाठीशी उभा राहिलाय तो इराण कदाचित या हत्येचा बदला घेण्यासाठी इस्रायलवर न्यूक्लिअर पॉवर किंवा अणुशक्तीचा प्रयोग करेल की काय अशी शक्यता जवळपास सगळ्या संरक्षण तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. हे सगळे देश हे अणुशक्तीने परिपूर्ण असे आहेत आणि त्यांचा त्यांच्या मनावरचा ताबा सुटतोय की काय असं वाटावं अशी भीती सगळ्यांना, अशी परिस्थिती सगळ्यांना दिसते आहे. मनावरचा ताबा सुटल्याने अनेक देशांमध्ये यादवी माजल्याचं दिसतं. त्याचं अगदी ताजं उदाहरण म्हणजे ग्रेट ब्रिटन. ज्या ग्रेट ब्रिटननं 150 वर्ष भारतासारख्या देशावर सत्ता गाजवली, बऱ्याच छोट्या मोठ्या देशांना स्वतःचं मांडलिकत्व स्वीकारायला लावलं आणि त्या देशातील सगळ्या रिसोर्सेसचा आनंद कित्येक वर्ष उपभोगला, तो ग्रेट ब्रिटन हा देश आज स्वतःच्या देशातील नागरिकांची सुरक्षितता करू शकत नाहीये. वांशिक हिंसाचारानं तिथे इतकं उग्र रूप धारण केलं आहे, घुसखोरांच्या प्रश्नानं तिथे इतकं उग्र रूप धारण केलं आहे की तेथील नागरिकांच्या जीविताची आणि त्यांच्या मालमत्तांच्या सुरक्षिततेची काळजी घेण्यास ब्रिटन सरकार असमर्थ ठरतंय की काय असं सध्या तरी दिसतंय. या ग्रेट ब्रिटनच्या भयंकर प्रकाराकडे बघता बघता आपल्या जवळच्या बांगलादेशकडे बघायला आपण विसरायला नको. एवढूसा छोटासा बांगलादेश, पण सत्तांतराच्या निमित्तानं तिथे सुरू झालेला सगळ्या युवकांच्या आणि विरोधी पक्षाच्या भावनांचा उद्रेक इतका प्रचंड टोकाचा होता, किंबहुना इतका ठरवून केलेला होता की ह्या सगळ्या सत्तांतराच्या नाट्याबरोबर त्यांनी हिंदू नागरिकांना स्वतःच्या निशाण्यावर धरलंय. त्यामुळे अनेक हिंदू नागरिक स्वतःच्या जीवाला मुकलेत, त्यांच्या मालमत्तांची हानी झाली आहे आणि बांगलादेशमध्ये भयंकर मोठी अस्थिरता आहे. तिथल्या अंतरिम सरकारचे जे प्रमुख आहेत, नव्याने स्थापन झालेल्या अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस हे हिंदू नागरिकांची सुरक्षितता आता कशा प्रकारे काळजी घेतात, त्यांच्या सुरक्षिततेची कशा प्रकारची हमी घेतात, याकडे सगळ्यांची नजर आहे. अनेक देशांमध्ये ह्या युद्धखोरीमुळे वेगवेगळ्या दुष्परिणामांना तोंड द्यावं लागतंय. ह्या सगळ्या महासत्तांबरोबरचे व्यापार असलेले छोटे छोटे देश आज ते व्यापार बंद पडल्यामुळे अन्न पाण्या वाचून तडफडायला लागलेले आहेत. जगातल्या कितीतरी देशांकडे नागरिकांना द्यायला प्यायला पाणी नाही आहे. जगातल्या कितीतरी देशात, सुदानसारखा देश आहे ज्या देशामध्ये भुकेमुळे नागरिक मरतायत आणि भुकेमुळे एकमेकांशी मारामाऱ्या, हाणामाऱ्या आणि अंतर्गत यादवी माजली आहे. अनेक देशांकडे पाणी नाही, अनेक देशांकडे अन्न नाही, निवारा नाही, वस्त्र नाहीत. अशा सगळ्या जगभरातल्या या भीषण परिस्थितीमध्ये Bharat कसा भरडला जाईल याकडेही कितीतरी विघ्नसंतोषी लोकांचं लक्ष आहे. किंबहुना अनेक शक्ती अशा आहेत, जगभरातल्या अनेक शक्ती अशा आहेत की अजून Bharat शांत कसा, तिथेही अस्थिरता माजवण्यासाठी, या देशामध्येही अस्थिरता माजवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मग काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत वेगवेगळ्या विचारांच्या वेगवेगळ्या असंतोषाने अस्वस्थ झालेल्या छोट्या मोठ्या मागण्यांसाठी लढू पाहणाऱ्या छोट्या छोट्या गटांना हवा द्यायची, त्यांच्या भावना भडकवून द्यायच्या आणि त्यांना उग्र आंदोलनं करायला प्रवृत्त करायचं आणि एक प्रकारचा unrest किंवा देशभरात एक प्रकारची अस्थिरता निर्माण करायची, अशा उद्देशानं काम करणारे कितीतरी गट आणि तट अप्रत्यक्षपणे ह्या Bharat देशामध्ये कामाला लागलेले आहेत. जगभरामधील सर्व नागरिकांमध्ये एक प्रकारे युद्धखोरीची हौस निर्माण झाली आहे किंवा युद्धखोरीची वृत्ती निर्माण झाली आहे की काय, अशी शंका मनाला भेडसावते आहे. आणि मग ह्या सगळ्यामधून ह्या सजीव सृष्टीचं, जीवसृष्टीचं पुढे जाऊन नेमकं काय होणार, हे महासत्ता असलेले देश किंवा मनावरचा ताबा घालवून बसलेले देश अणु ऊर्जेचा विनाशक वापर करतील की काय, आणि त्यातून या पृथ्वीतलावरील सजीवांचं जीवन धोक्यात येतं की काय, याची काळजी सर्वत्र भारून राहिलेली आहे. भारतासारखा सुसंस्कृत देश, ज्या देशानं सगळ्या जगाला जगा आणि जगू द्या ही शिकवण दिली, त्या देशामध्ये देखील अशा प्रकारची यादवी भडकवण्याचे प्रयत्न होत असतील तर ते प्रयत्न यशस्वी न होऊ देण्यासाठी प्रत्येक भारतीयानं परिस्थितीकडे बारीक लक्ष ठेवण्याची गरज आहे. अशा प्रकारचे युवक जर माथी भडकवू पाहत असतील, त्यांची स्वतःची माथी भडकत असतील तर त्यांना शांत करण्याचं, त्यांच्याशी सामोपचारानं, चर्चेनं, सुसंवादानं त्यांचे प्रश्न सोडवण्याकडे लक्ष द्यावं लागेल आणि जगभरातल्या लोकांना Bharat देश एक आदर्श देश आणि त्याच्याकडे बघून वाटचाल करावी असं वाटायला लागावं, अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याची गरज आहे.
त्यामुळे एक लक्षात ठेवायला हवं, या सगळ्या आजच्या घडलेल्या घटनेवरून एकच सांगू इच्छिते की रात्र वैऱ्याची आहे, आपण सगळ्यांनी जागं राहायला हवं आणि ह्या सगळ्या विनाशक हत्यारांनी सज्ज असलेल्या देशांची पुढची पावलं नेमकी कोणत्या दिशेने पडतात याहीकडे बारीक नजर ठेवायला हवी. बघूया पुढील काही दिवसात किती वाईट, किती विनाशक काही घडतं किंवा हे सगळं इथेच थंडावतं, याकडे लक्ष ठेवणं आवश्यक आहे. त्याकडे नजर ठेवूया. तूर्त ह्या व्हिडिओपुरतं इथेच थांबूया. धन्यवाद.